दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या जागेचा तिढा आज सुटला असून महायुतीकडून हेमंत गोडसे यांची उमेदवारी घोषित झाल्यानंतर इगतपुरी तालुक्यातील संपर्क कार्यालय येथे शिवसेनेचे माजी आमदार काशीनाथ मेंगाळ यांच्यासह कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर होताच कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून आनंद साजरा केलाय.
कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही. बुलंद आवाज, बुलंद.
यावेळी शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख रघुनाथ तोकडे व शिंदे गटाचे इगतपुरी तालुका अध्यक्ष संपतराव काळे यांनी प्रसार माध्यमांवर प्रतिक्रिया दिली आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रराव फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जो तिसऱ्यांदा खासदार हेमंत आप्पा गोडसे साहेबांचा जो विश्वास टाकून त्यांना ही उमेदवारी दिली, ती उमेदवारी सार्थ करण्याकरता त्यांचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, राष्ट्रवादी सर्व मित्र पक्षांचा उमेदवार म्हणून या लोकसभेमध्ये जास्तीत जास्त मताने आप्पा विजयी होतील असे मी प्रथमतः आपल्या आशा व्यक्त करतो, या ठिकाणी थांबतो.
जे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार, युतीचे महायुतीचे शिल्पकार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज महायुतीचे उमेदवार म्हणून Nashik जिल्ह्याचे खासदार यांना तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि शिवसेना महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या बळावर निश्चितपणे हॅट्रिक या ठिकाणी हेमंत आप्पा करणार आहे. वीस दिवसामध्ये निवडणूक करताना शिवसेनेची गेल्या एक दोन वर्षापासून बांधणी आहे. गाव तिथं शाखा, शाखा बूथ प्रमुख हे सर्व आमच्याकडे तयार आहे आणि प्रत्येक गावामधून जास्तीत जास्त मतानं ग्रामीण भागामधून हेमंत आप्पाला जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा सर्व कार्यकर्ते प्रयत्न करतील.
याप्रसंगी माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, उपजिल्हा प्रमुख रघुनाथ तोकडे, तालुकाध्यक्ष संपत काळे, विधानसभा प्रमुख देविदास जाधव, संपर्क प्रमुख कुंडलिक जमदडे, माजी सरपंच संजय आरोटे, युवक नेते बाळा गव्हाणे, हरीश चव्हाण, तालुका संपर्क कार्यालय प्रमुख रमेश गायकर, ज्ञानेश्वर जमदडे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.